शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर गेल्या तीन चार दिवसात आम्ही ट्रिपला गेल्यामुळे काही या फुलझाडांना पाणी वगैरे व्यवस्थित बसलं नव्हतं. तर आज पहा हे सगळं पाणी वगैरे देऊन ही फुलझाडं किती आता बहरलेली आहेत. ही दोन महिन्यापूर्वीच लावलेली झाडं आहेत, पण खूप सुंदर अशी फुलं त्याच्यावर आता यायला सुरुवात झालेली आहे. आणि हे पहा अस्टरला पण किती फुलं छान आलेत. हे पिवळ्या कलरची जर्मन जर्मनची फुलं आहेत ही. आणि इकडे एक किती सुंदर असा गुलाब आलाय पहा, कलर पहिलंच फुल आहे या झाडाचं. आणि इकडचे हे गुला इकडे पण गुलाबाची दोन झाडं आहेत, ती जुनी आहेत झाडं, त्याला भरपूर फुलं येतात आता. तर इकडे हा पिवळा गुलाब, त्याला पहा एका वेळी दहा ते बारा फुलं आलेली आहेत झाडावर. आणि या गुला लाल गुलाबावर पण पाच ते सहा फुलं आहेत. खूप सुंदर अशी फुलं आलेली आहेत. आज सकाळी सकाळी इतकी सुंदर अशी दिसत होती फुलं की ज्यांचं शूटिंग करण्याचं शूटिंग करण्याचा मोह मला आवरला नाही. हे पहा लाल गुलाब तर किती गुलाबी, किती सुंदर दिसत आहे, सुंदर दिसत आहे. आंब्याला पण छान मोहर आलाय. त्यानंतर जरा शेतात फेरफटका मारावा म्हणून, कारण गेल्या आठवड्यात जमलंच नाही यायला, म्हणून आम्ही सकाळी सकाळी शेतावर आलो आहोत. तर आता हे गव्हाचं पीक पहा आता तयार होत आलं आहे.
शेवगा कसला लावलाय हा इथं?
हिरवगार दिसणारं पीक आता थोडंसं असं पिवळसर पडायला लागलेलं आहे. जणू असं सोनेरी असं दृश्य दिसत आहे शेतावर. सोनेरी सोनेरी कलरचं सोनं, शेतकऱ्याचं सोनंच असतं पीक म्हणजे. तर असं किती सुंदर दिसत आहे हे शिवार आता, पिवळसर सोनेरी रंगाचं. तर पूर्ण पूर्ण शेतावर मी फेरफटका मारला आता. आमच्याबरोबर काळू पण आलाय सोबत आम्हाला. हे शेततळ आम्ही पूर्ण शेताला फेरफटका मारून पाहिलं. त्यानंतर ऊसात मी थोड्याशा भाज्या लावल्या होत्या, त्या उगवलीत की नाही ते चेक केलं. तर हे पाहतही गवार छान उगवलेली आहे शेतात. अशी ऊसाच्या कडेने मी गवारीची रोपं लावलेली आहेत, बिया लावल्या होत्या, त्या आता छान आलेल्या आहेत. त्यानंतर अशा घरी लागणाऱ्या भाज्या शेपू, मेथी, कोथिंबीर, गवार आणि काकडी, दोडका अशा घरच्या उन्हाळी भाज्या मी आता यात लावलेल्या आहेत. तर ते चांगल्या प्रकारे आता उगवून निघलेले आहेत. गेले सात आठ दिवस काही जमलं नाही यायला. आणि ह्या गव्हाच्या ओंब्या पण पाहता किती भरलेत, चांगले गहू तयार झालेत त्यात. तर मी अशा ज्या तयार झालेल्या ओंब्या आहेत, थोड्याशा अशा पक्व होत आलेल्या पण थोड्याशा हिरवट अशा ओंब्या घेतल्या, कारण आता त्या गव्हाचा मला हुरडा भाजायचा आहे. गव्हाचा हुरडा पण खूप छान लागतो चवीला. तर मी अशा ओंब्या तोडून घेतल्या. त्यानंतर बांधावरून थोडा फेरफटका मारला, मोठ्या झाडांच्याकडे फिरून आलो जरा. मक्याचं शेत आहे वरच्या बाजूला, तिकडे पण फेरफटका मारला. कसं जरी काही काम नसलं तरी शेतावर नुसता फेरफटका जरी मारला तरी एक नवी ऊर्जा आपल्याला मिळते आणि खूप छान वाटतं असं. तर शक्यतो ज्यावेळेस वेळ असेल त्यावेळेस आम्ही जरी काही काम नसेल शेतात तरी आम्ही असा फेरफटका मारून येतो. तर असं मक्याच्या शेतात पण फेरफटका मग केला. त्यानंतर आम्ही एक अर्धा तास आणि सकाळचं वॉकिंग इकडे तिकडे करण्यापेक्षा शेताच्या कडेने जर फिरलं तर आपली पिकं कशी आलीत हे पण पाहता येतं आणि वॉकिंग पण होतं, दोन्ही हेतू साध्य होतात. त्यामुळं आम्ही शेतावरच येऊन एक चक्कर मारतो अशी. तर आता आम्ही घरी निघालो आहोत शेतातून. आणि आता इकडे हे पहा, ही भाजी शेपूची भाजी लावलेली आहे ऊसात, ती भाजी पण आलेली आहे छान. आणि इकडे मेथी अशी मध्ये मध्ये लावलेली आहे, मेथी मेथी पण छान आलेली आहे. आपल्या घरासाठी पुरतील एवढ्या भाज्या आम्ही लावतो अशा मध्ये शेतात वगैरे. जास्त प्रमाणात मग पूर्ण शेतात लावल्या जातात त्या. आणि इकडे कोथिंबीर आहे, तर जाता आता थोडीशी कोथिंबीर घेतली आणि मग आम्ही घरी निघालो.
छान ताजी अशी फ्रेश कोथिंबीर घेतली.
बस होईल. बघू गड्डी दाखवा अशी.
हे पहा किती फ्रेश अशी कोथिंबीर आहे, हिरवीगार. त्यानंतर घरी आल्यावर मी ह्या ओंब्या अशा भाताचा जो हे असतो पाला, तर त्या पा पाचोळ्यात आम्ही ह्या ओंब्या भाजून काढल्या चांगल्या. ते पेटवून त्यात त्या ओंब्या टाकल्या की ते छान अशा भाजून निघतात. गव्हाचा हुरडा खूप पौष्टिक असतो आणि त्यात ओल्या गव्हाच्या दाण्यांच्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे ह्या सीझनमध्ये असं मध्ये आधी ज्यावेळेस वेळ असेल त्यावेळेस असं जर आपला हा रानमेवा आपण खाल्ला तर तो आपल्या आरोग्याला चांगलाच असतो. त्यामुळे ज्यावेळेस शक्य होईल त्यावेळेस आम्ही असा आस्वाद घेत असतो रानमेव्याचा. तर आता हा गव्हाच्या ओंब्या भाजायला टाकलेल्या आहेत या भातवानामध्ये. हां, त्यानंतर असं जरा करपू नये म्हणून असं मध्ये मध्ये हल हलवावं लागतं त्याला काठीने, म्हणजे ते पूर्ण जळत नाहीत, फक्त भाजले जातात छान. आता रविवारी मी हावळा पण भाजणार आहे हरभऱ्याचा, तो पण सगळ्यांना खूप आवडतो. तर ह्या ओंब्या पण छान भाजत आलेत, आता त्या काढून घेते मी. आता ह्या भाजलेल्या ओंब्या अशा सुपात काढून घेतल्या आहेत आणि त्या आता छान हाताने अशा कुस्करून त्यातले दाणे बाहेर काढायचे. चोळून चोळून असे ह्यातले दाणे बाहेर काढले. हे पहा असे खाली चांगले दाणे पडलेले आहेत गव्हाचे हिरवे हिरवे दाणे. आणि हे असं त्यातला कचरा वगैरे सुपाने बाजूला करून हा असा गव्हाचा हुरडा तयार आहे. तर थोडासा गुळाच्या खड्याबरोबर हा छान लागतो.